श्राद्ध पक्ष आता चालू होत आहे भाद्रपद पौर्णिमा ते अमावस्यापर्यंत, म्हणजे 7 तारीखला चंद्रग्रहण आहे आणि या चंद्रग्रहणापासूनच श्राद्ध पक्ष आपला चालू होतोय. ते म्हणजे 7 तारीख ते 21 तारीखपर्यंत 15 दिवसाचा काळ म्हणजे पितृपक्षाचा काळ आहे बघा, यालाच आपण पितृपक्ष म्हणतो. आणि याच दिवसामध्ये आपले पूर्वज पृथ्वीतलावरती येतात आणि येताना त्या पूर्वजांच्या मनामध्ये एक इच्छा असते, आच लागली असती की या पृथ्वीतलावरती आल्यानंतर आमची संतान आमचा सन्मान करेल आणि सन्मान करून आम्हाला सुंदररित्या आमच्या आवडीचा आहार मिळेल आम्हाला. अशा आशेने हे पित्र या पृथ्वीतलावरती येतात. आणि ज्या व्यक्तीच्या घरी म्हणजे जी संतान आहे ज्या त्या पितरांची, त्याच्या घरी त्या त्या पित्राचा आदर झाला, त्याला योग्य प्रकारचा सुंदर असा आहार त्या ठिकाणी मिळाला, म्हणजे हे पितृदैवत आशीर्वाद देतं आणि आपल्या मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे निघून जातं. तर मित्रांनो, पितरांची ताकद ही फार मोठी की देवांच्याही अगोदर पितरांचं नाव घ्यावं लागतं. तुम्ही ऐकलं असेल पितृदेव भव, म्हणजे लक्षात घ्या देवाच्या अगोदर पितराचं नाव घ्यायला लागतं आणि फार मोठी ताकद आहे. कारण तुमची पित्र जर आनंदी असतील, तुम्हाला आशीर्वाद चांगला देतील, तर तुमचं जीवन संसाररूपी हे जीवन सुखी जातं. तुम्हाला आशीर्वाद दिला नाही पितरांनी, लक्षात घ्या, तुम्ही हे सगळं विधी जर केला नाही तर जीवनामध्ये अनेक संकट तुमच्या पुढे उभी राहतील आणि ते कळणार सुद्धा नाही. तुम्ही विज्ञानाला मानत असाल तर तुमच्या विज्ञानाला सुद्धा कळणार नाही, लक्षात घ्या. एखादा आजार तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला झाला तर तो डॉक्टरला सुद्धा कळणार नाही, लक्षात घ्या. आणि त्यालाच पितरांचा दोष म्हणतात. एखादा तुम्ही काम करत असाल, जवळजवळ आलं आणि ते काम उद्या पूर्ण होणार आहे, क्षणार्धात ते तुमचं काम थांबल त्या ठिकाणी, लक्षात घ्या, ती पितरांची ताकद आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा पितरांचा जो पंधरवडा आहे फार महत्त्वाचा आहे. तुमची पूर्वज तुमच्या घरी येणार आहेत. परंतु या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधून आपण माहिती पाहणार आहोत. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो या पितृपक्षामध्ये, आणि त्या प्रश्नांची उत्तर आपण पाहणार आहोत. अनेक लोकांना वाटतं की बघा काही घरात पुरुषच नसतात, स्त्रियांनी श्राद्ध करावं की नाही, या प्रश्नाचं उत्तर आज आपण पाहणार आहोत. आणि दुसरा प्रश्न आहे की बिहारमध्ये गया आहे आणि गया या ठिकाणी अनेक लोक जातात बघा, पैसेवाले लोक महाराष्ट्रातून सुद्धा जातात आणि आपल्या त्या ठिकाणी वाडवडिलांचं श्राद्ध करतात, पिंडदान करतात. आणि तिथं पिंडदान केलं की मोक्षप्राप्तीचा मार्ग होतो त्या पितरांना म्हणजे, आणि परत कधीही पित्र करावी लागत नाही असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. म्हणतात जी लोक गयावरून आलेली आहेत करून, म्हणजेच पिंडदान करून आपल्या वडिलांचं जे कोणी असेल घरातलं त्यांचं, त्यांना असं वाटतं की आता हा पित्राचा महिना चाललाय, वर्षातून एकदाच येतो हा चान्स आपल्याला म्हणायचं, तर मग आम्ही आमच्या लोकांची पित्र परत करावी की नाही हा प्रश्न येतो. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पाहणार आहोत. आणि तिसरा प्रश्न म्हणजे कित्येक लोकांना वाटतं की आमचे आई वडील आता जिवंत आहेत, मग आम्ही पित्र घालण्याची गरज नाही, काय करायची पित्र घालून, असं सुद्धा वाटतं. तर मित्रांनो, त्यावेळी तुम्ही पित्र घालावी का ना घालावी याचं सुद्धा उत्तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. खरी खुरी माहिती.
marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की ऐका, आपण त्या पद्धतीनेच आपल्या पितरांचा सन्मान नक्की करा आणि पितृदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तर मित्रांनो लक्षात घ्या, मनुष्य ज्या वेळेला जन्माला येतो ना त्याच्यावरती तीन प्रकारचे कर्ज असतात. पहिलं कर्ज म्हणजेच ऋण, हे पितृ ऋण असतं पहिलं. दुसरं ऋण असतं देव ऋण आणि तिसरं ऋण असतं ऋषी ऋण. आणि हे तीन ऋण जर आपण फेडली तरच आपल्याला मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. तर मित्रांनो लक्षात घ्या की आपण ज्या वेळेला यज्ञ हवन करतो त्यावेळेला देवाच्या ऋणातून मुक्तता होते. त्यांना आपण आहार देतो, नैवेद्य दावतो का नाही, म्हणजे देवाच्या ऋणातून आपण मोकळं झालो. आणि दुसरं मित्रांनो, संतांचं वचन आपण ऐकतो आणि त्यांनी सांगितलेल्या विचारांना आपण जीवन जगतो, त्यावेळेला ऋषी ऋणातून आपल्याला मुक्तता होते. आता तिसरं ऋण राहिलं ते पितृ ऋण. आता हे पितृ ऋण कसं फेडावं, त्याचसाठी मित्रांनो वर्षामध्ये येणारं हे आपले श्राद्ध म्हणजे पितरांचा पंधरावडा. आपण श्राद्ध करतो का नाही, तर्पण करतो, पिंडदान करतो आणि त्याच वेळी तो व्यक्ती पितृ ऋणातून मुक्त होतो, तोपर्यंत मुक्त होत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो पितृपक्ष मनुष्याला एक मिळाले एक वरदान म्हणावं लागेल. या वर्षातून एकदाच येतोय पितृपक्ष, हे वरदान आहे आपल्यासाठी. लक्षात घ्या, आपलं शास्त्र सांगतंय की देवाच्या अगोदर पितराची पूजा करावी असं हे शास्त्र आपलं सांगते. असं का बरं म्हटलं जातं, याचं सुद्धा उत्तर आहे. कारण मित्रांनो पितृ हे देवतांचेच पुत्र आहेत, म्हणजे पितरांचे जे मुख्य देवता आहेत ते देवतांचे पित्र आहेत. हा भाग वेगळा आहे अभ्यासाचा, परंतु मित्रांनो हा पित्राचा जो पंधरावडा आहे आता सध्या भाद्रपद पौर्णिमेपासून सर्व पित्रे अमावस्यापर्यंत या 15 दिवसामध्ये तुम्ही फक्त अर्धा तास काढायचा आहे दररोजचा, तुमच्या जीवनाचं भाग्य बदलून जाईल आणि पित्राच्या आशीर्वादानं तुमच्या जीवनातील प्रगती होईल. बघा, सगळी कळून सुद्धा येणार नाही अशी प्रगती होईल. जीवनामध्ये ज्या वेळेला चढ उतार होतो ना त्यावेळेला पितृदोष नक्की आहे असं ओळखावं. तुमचं एखादं काम जवळ आलंय आणि ते कामच होत नाही त्यावेळेला तो पितृदोष समजून जायचा. ज्या वेळेला आपले पित्र प्रसन्न होतात ना आणि आशीर्वाद देतात त्यावेळेला आपली प्रगती होते. पित्रात एवढं सामर्थ्य आहे. तर मित्रांनो पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहणार आहोत की महिला श्राद्ध करू शकतात का? अनेक ठिकाणी बघा अफवा आहेत, महिलांना श्राद्ध करून देत नाहीत, चालत नाही म्हणतात. परंतु मित्रांनो पुराव्यानिशी आपण पाहणार आहोत की महिला श्राद्ध करू शकतात. तर त्याचा पुरावा म्हणजे गरुड पुराण आणि या गरुड पुराणातला 11वा अध्याय, 11वा अध्यायात सांगितले बघा की महिला श्राद्ध करू शकतात, कुमारी कन्या ती सुद्धा श्राद्ध करू शकते, तर्पण करू शकते. तर मित्रांनो त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे माता सीताने श्राद्ध केलं होतं राजा दशरथाचं, आपल्या सासऱ्याचं. आपण ऐकलं असेल अनेक ग्रंथातून. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे श्राद्धाचं सामान आणण्यासाठी गेले होते आणि श्राद्धाची वेळ जवळ आलेली होती आणि प्रत्यक्षात पितृलोकातून राजा दशरथ या पृथ्वीतलावर त्याला माता सीतेच्या जवळ सांगू लागला आपल्या सुनेला की वेळ निघून चालली, वेळ जवळ आली, थोडीशी राहिली, श्राद्ध उरकून टाक. आणि त्यावेळी माता सीतेने वाळूचे पिंड तयार केले, त्या ठिकाणी श्राद्ध केलं होतं. आणि नंतर थोड्याच वेळात प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण भैया त्या ठिकाणी आले. माता सीतेला विचारलं त्या ठिकाणी की श्राद्ध केलं का? सीतेने सांगितले श्राद्ध केले. परंतु प्रभू रामचंद्राचा विश्वास बसेना. वटवृक्ष होता साक्षीला, वटवृक्षाला सांगितलं माता सीतेने, सांग तू. वटवृक्षाने त्या ठिकाणी मित्रांनो आजही वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षानं सांगितलं की माता सीतेनं श्राद्ध केलं. एवढंच नाही तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात राजा दशरथ पितृलोकातून परत आले आणि प्रभू रामचंद्राला सांगितलं की माझ्या सुनेनं श्राद्ध केलं. आणि म्हणून मित्रांनो महिला श्राद्ध नक्की करू शकतात आणि करा, हा पुरावा आहे त्या ठिकाणी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर गया. गया या ठिकाणी अनेक लोक जातात आणि आपल्या वडिलांचं त्या ठिकाणी श्राद्ध करतात, पिंडदान करतात. आणि त्या ठिकाणी सांगितलं जातं की आता तुमच्या पितरांना मोक्ष प्राप्ती मिळाली कायमची, आता तुम्हाला काय करायची गरज नाही. परंतु मित्रांनो हे ऐका आपण की ज्या ठिकाणी तुम्ही गयाला गेला आणि तुमच्या वडिलांचं त्या ठिकाणी श्राद्ध घातले म्हणजे पिंडदान केले, सगळं तर्पण झाले, त्यांना मोक्ष मिळाला. पण तुमच्या बाकीच्या पूर्वजांचं काय हो? आजोबा आहेत, पंजोबा आहेत, लक्षात घ्या, पित्र म्हणजे केवळ वडील नाही, 4 ते 5 पिढ्या पाठीमागच्या. लक्ष तुम्ही बघितलं असेल, जुन्या काळामध्ये ब्राह्मण लोक आपल्या घरी येत होती आणि 5 पिढ्यांची नावं घेत होती. त्याचं मूळ कारण हे 4-5 पिढ्या पाठीमागची पित्र वायुरूपामध्ये तुमच्या घराच्या आसपास असतात. तुम्ही गयाला जरी गेला असाल परंतु तुम्ही घरी आल्यानंतर श्राद्ध नक्की करा, पिंडदान करा, तर्पण करा, कारण तुमचे पूर्वजांसाठी तुमचे पूर्वज बाकी तिथं आलेली आहेत. पिंडदान तर्पण सगळं तुम्ही केल्यानंतर कावळ्याला घास टाका, सगळं कार्य केल्यानंतर हे पित्र खुश होतील व आनंदानं तुम्हाला आशीर्वाद देतील. तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, माता पिता जिवंत आहेत मग आम्ही श्राद्ध का करायचं, अशी कित्येक लोक म्हणतात बघा. त्याचं सुद्धा उत्तर आहे. तर मित्रांनो माता पिता जिवंत आहेत ना तुमचे, अगदी मनापासून त्यांची सेवा करा तुम्ही, यात शंका नाही. परंतु तुमचे जे पूर्वज आहेत ना, आजोबा आहेत, पंजोबा आहेत, 5 पिढ्या पाठीमागचे आहेत, ते सगळे त्या ठिकाणी या पित्राच्या काळामध्ये येतात आणि त्या पित्रांच्या आपल्या पूर्वज आहेत त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला श्राद्ध करायचे. आणि ते श्राद्ध तुम्ही केलं, तर्पण, पिंडदान, कावळ्याला घास, सगळं तुम्ही ब्राह्मणाला दान जे काय करायचे केलं तुमच्या पद्धतीने, तुमचे पूर्वज खुश होतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद चांगला देईल आणि जीवनामधल्या सगळ्या अडचणी दूर होत्याल, तुम्ही यशस्वी होताल. पित्रांची ताकद फार मोठी. पित्र म्हणजे आपले वाडवडील, आजोबा, पंजोबा यांचे अनंत उपकार फेडण्याची एक संधी येते बघा वर्षातून एकदा आपल्याला.
एकदा येते का नाही संधी, परत परत पित्र आहेत का पुढल्याच वर्षी. आणि वैभवानं पित्र साजरी करायची. श्राद्ध या शब्दाचा अर्थ श्रद्धा आहे. श्रद्धेनं वैभवानं चांगले जेवण करायचं उत्तम प्रकारे. तर्पण, पिंडदान, ब्राह्मणांना दान, गोरगरिबांना दान करा ज्याच्याकडे पैसा आहे, संपत्ती. तर ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे आम्ही म्हणणार नाही, कारण औपतीप्रमाणे. आणि त्यानं हे सगळं वैभवानं जर केलं, देवांनाही प्रसन्न व्हावं लागतं. ब्रह्म, विष्णू, महेश, गंधर्व, सूर्य, वसू सगळे देव तृप्त होतात बघा. सगळे देव या ठिकाणी तृप्त होतात आणि त्या ठिकाणी आशीर्वाद देतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनातली संकटं कमी होतात. देव प्रत्यक्षात कुठली गोष्ट आणून तुम्हाला देणार नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. काही लोक अशी म्हणतात आम्ही देवाची पूजा करतोय, काय देईना आम्हाला. आपण जे कष्ट करतोय त्या कष्टाला यश देणारा आपला पांडुरंग आहे आणि आपलं पितृलोक आहे. कर्णानं सोन्याचं दान केलं, पण स्वर्गात गेला जेवण सोन्याचं मिळालं, कारण त्याने अन्नदान केलं नव्हतं. आणि याच 15 दिवसाच्या काळात कर्णालाही खाली यावं लागलं होतं आणि आपल्या वाडवडिलांची पित्र घालावी लागली होती. हा महाभारताचा पुरावा आहे या ठिकाणी. आणि मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही तर्पण करताय त्यावेळेला चांदीचं पात्र असावं. आता काही लोक म्हणतात आमच्याकडे चांदी नाही, आम्ही आणायची कुठून? तर चांदीचा गिलावा दिला तरी चालतंय. नैवेद्य ठेवताना ते ताट आहे ना, लोखंडाचं ताट कधी ठेवायचं आहे. लोखंड म्हणजे स्टील सुद्धा लोखंडात होतं. लोखंडाचं ताट त्या ठिकाणी जर ठेवलं तुम्ही निवदासाठी तर पित्र नाराज होऊन निघून जातात. त्यासाठी सुद्धा शास्त्राने आपला उपाय सांगितला आहे. तुमच्याकडे चांदीचं ताट नाही, फक्त चांदीचं नाव जरी घेतलं तुम्ही ते ताटात निवड ठेवताना तरी सुद्धा त्या ठिकाणी पित्र खुश होतात आणि तो नैवेद्य खातात. कारण मित्रांनो, चांदी ही महादेवांच्या पासून तयार झालेली, एवढं आपलं शास्त्र सांगतं. पण हा पित्राचा जो काळ आहे, हजारो वर्षापासून आताचा जो काळ आला ना पित्राचा, फार महत्वाचा आहे, लक्षात घ्या. हा योग आलेला आहे. जी भाद्रपद पौर्णिमा आहे त्या दिवशी नेमके चंद्रग्रहण आहे. हा फार मोठा योग आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही तर्पण करू शकता. मी म्हणलो ह्याच्या अगोदर की अर्धा तास दररोजचा वेळ द्या. 11:30 ते 12:30 हा तर्पणाचा काळ विशेष महत्वाचा आहे, मध्यभाग त्याचा. आणि त्या काळामध्ये दररोज तुम्ही जेवताना फक्त एक घास आपण तोडला जेवायच्या आधी, एक घास, आणि जर आपण कावळ्याला, कुत्र्याला, गाईला जर दिला ना, तुमची पित्र खुश होतील. या दुसरं काय, धनसंपत्ती मागत नाहीत पित्र, फक्त आदरानं श्रद्धेनं करायचं काम आहे दररोज. हा 15 दिवसाचा काळ तुम्ही करून पहा आणि नंतर पुढं पहा तुमच्या जीवनातली प्रगती. मित्रांनो, ही माहिती ऐका आणि नक्की या पद्धतीने आपण करा विश्वासानं, कारण रामायण, महाभारत सगळ्या गोष्टीला पुरावा आहे. तुम्ही विज्ञानाला मानत असताल तरी मित्रांनो, एवढी अध्यात्माची ताकद फार मोठी. ही माहिती आवडली त्या पद्धतीने तुम्ही वाडवडिलांची पित्र नक्की करा तुम्ही या 15 दिवसामध्ये. तिथे काही लोक अशी शहरात राहतात, आम्हाला तिथी माहीत नाही. तिथी माहीत नसेल तर तुम्ही शेवटी सर्व पितरी अमावस्येला केले तरी चालते. विश्वास ठेवा ना, कावळ्याला घास नक्की टाका, कारण कावळ्याला आत्मा दिसतो. प्रभू राम ह्याच्या व्हिडिओ सुद्धा टाकलाय मी, प्रभू रामचंद्रांना कावळ्याला दिलेला आशीर्वाद आहे. ही माहिती आवडली तर लाईक करा आणि पितृदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.